कामाच्या बिलाची उर्वरित रक्कम काढण्यासाठी ठाणे जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे लाचखोर कार्यकारी अभियंता विकास जाधव आणि शिपाई चेतन देसले या दोघांना 20,000 रुपयाची रोख रक्कम स्वीकारताना ठाणे लाचलुचपत विभागाने रंगेहात अटक केल्याची कारवाई करण्यात आली आहे. बिलाच्या कामाची उर्वरित रक्कम काढण्यासाठी कार्यकारी अभियंता विकास जाधव यांनी मुरबाड पंचायत समिती सदस्य विष्णू घुडे यांच्याकडे वारंवार पैशाची मागणी करीत होते. त्यानंतर घुडे यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग ठाणे यांच्याशी संपर्क करून तक्रार दाखल केल्यानंतर सापळा कारवाई दरम्यान कार्यकारी अभियंता विकास जाधव व शिपाई चेतन देसले या दोन्ही लाचखोरांना रोख रक्कम स्वीकारताना अटक केली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर विष्णू घुडे यांनी जनतेला काय आवाहन केले ते ऐकूया.
माझं बिल जवळजवळ 7 ते 8 महिने तिथे पेंडिंग होतं. इथे मुरबाडला पण बिल बनवण्यासाठी 4 ते 5 महिने घालवले आणि तिथे देखील 4 ते 5 महिने बिल सँक्शन करण्यासाठी घालवले. तर मी कार्यकारी अभियंता असतील, CO असतील, त्यांना वारंवार ही कल्पना दिली होती आणि त्यांनी कार्यकारी अभियंता यांनी बिल करण्यासाठी जेव्हा मी जायचो, फेऱ्या मारायचो, तर टालाटाल करत होते. तर मी त्यांना विनंती केली, साहेब 7 ते 8 महिने झाले बिलाला, तुम्ही लवकरात लवकर करून द्या. तर त्यांनी अशी टालाटाल करून नंतर त्यांनी लाचेची मागणी माझ्याकडे केली. तर मी म्हटलं काम आपण कंप्लीट करतोय आणि व्यवस्थितरित्या काम करतोय आणि यांना लाच देण्याची काय आवश्यकता आहे. त्यामुळे मी काही ती लाचेची रक्कम काही दिली नाही. मी सरळ त्यांच्या विरोधात अँटी करप्शन ब्युरो ठाणे येथे तक्रार दाखल केली आणि त्यांनी देखील दखल घेतली माझ्या तक्रारीची आणि पुढील कारवाई तुम्ही कालच त्यांना अटक केलेली आहे. ही कारवाई त्यांच्यावर अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांनी कार्यकारी अभियंता विकास जाधव, त्याचप्रमाणे शिपाई चेतन देसले यांच्यावर कारवाई करून अटक केलेली आहे. माझी सर्व मुरबाडवासियांना आणि ठाणे जिल्ह्यातील ठेकेदारांना विनंती असेल की कोणी अधिकारी जर आपल्याकडे लाचेची मागणी करत असेल तर अँटी करप्शन ब्युरो ठाणे किंवा तुम्हाला कुठले सोयीस्कर वाटेल त्या ठिकाणी तक्रार नोंदवा. आणि इथून पुढे आपण कुठलेही अधिकारी असेल, कुठलीही लाच आपण देऊ नका, कारण की लाच घेणारा जेवढा गुन्हेगार आहे त्याच्या दुप्पट लाच देणारा हा गुन्हेगार आहे. त्याच्यामुळे माझी सर्व ठेकेदारांना विनंती राहील की कोणी लाच न देऊ नका आणि इथून पुढे जर कोणाला जर बिल कोणी करत नसेल अधिकारी तर मला जरी कॉल केला तरी मी त्या अधिकाऱ्यांशी बोलेल पंचायत समिती सदस्य या नात्याने. त्याच्यामुळे आपण सर्वांनी काम तर आपण व्यवस्थित करतो आणि जर असे अधिकारी जर वेळच्या वेळी त्यांच्या नांग्या ठेचल्या नाही आपण तर हे असेच लाच घेत राहतील आणि आपल्या ठेकेदारांना हे मानसिक त्रास देत राहतील. त्यामुळे मी हा पुढाकार घेऊन या हे अधिकारी, कार्यकारी अधिकारी विकास जाधव आणि शिपाई चेतन देसले यांच्या नाग्या ठेचण्याचा प्रयत्न केला. आपण देखील पुढे येऊन यांच्या विरोधात तक्रार द्या आणि इथून पुढे मुरबाड तालुक्यातील ठेकेदार असतील, त्यांचं कोणाचंही बिल जर रखडलेलं असेल तर सरळ मला फोन करा, मी सिवनकडे जाऊन बसेल. त्या कार्यकारी कोण अधिकारी असेल त्यांच्याशी देखील बोलेल आणि तुमचं बिल लवकरात लवकर करून देण्याचा मी प्रयत्न करेल अशी मी
तर अटक करण्यात आलेल्या दोघांवर कठोर कारवाई करून त्यांच्या संपत्तीची सखोल चौकशीची मागणी घुडे यांनी केली आहे.
या कार्यकारी अभियंता असेल, अनेक अधिकारी असतील, त्यांची जंगम ही मालमत्ता असते, तर त्यांच्या संपत्तीची व्यवस्थित चौकशी करून ती शासकीय याच्यात जमा करावी अशी मी आपल्याला विनंती करत आहे. कारण की ते अधिकारी जर संपत्ती जर जमा झाली तर ते लाच घेण्याचं कुठेतरी थांबेल. त्यामुळे माझी हीच मागणी राहील, प्रमुख मागणी, की यांची संपत्ती जप्त व्हावी.
जीवन शिंदे, जनशक्ती, मुरबाड.